ABK news 24, आवाज जनतेचा. दिनांक 22 डिसेंबर रोजी साई गजानन मित्र परिवार आणि अकोला थॅलेसेमिया सोसायटी अकोला यांच्या संयुक्त विद्यमानं 22 डिसेंबर 2024 रोजी अंश मोबाईल आणि झेरॉक्स सेंटर, मेडशी येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये मेडशी येथील 40 ते 50 रक्तदात्यांनी रक्तदान करून थॅलेसिमिया, सिकल सेल पीडित आणि इतर रुग्णांकरिता माणुसकीच्या भावनेतून कोणाचा तरी जीव वाचेल या उद्देशानं रक्तदान केलंय. या भव्य रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला प्रमाणपत्र, टी शर्ट भेट म्हणून दिली जाईल. या कार्यक्रमात साई जीवन रक्तपेढी अकोला, दिनेश हिवराळे, गौरव खंडार, मनोज तेलगोटे, देवेंद्र हिवराळे यांनी रक्तदात्यांकडून रक्तसंकलन केले. आयोजक म्हणून विजय मेटांगे, CRPF, Vishal Badrinath Kewat, Javed Dhannu भवानीवाले, संतोष बबन तायडे, विठ्ठल विष्णू भागवत यांच्या सहकार्याने शिबिर संपन्न झाले. मालेगाव तालुका प्रतिनिधी विठ्ठल भागवत. आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.